काही म्हणजे
अपेक्षा नाही आपल्याला काय त्यांची, आणि मला मराठी समाजाची बी अपेक्षा नाही.
त्यांच्याकडून काय
माझं जीवन आहे, मी कुणाला द्यायचं कुणाला नाही माझं मी ठरवीन ना. मला जीवन कुणाला द्यायचं हे मी ठरवीन. मुस्लिम मला माझं सत्पन्न दिसतंय ना पुढं,
दिसतंय? तुमच्या सध्या डोळ्यामध्ये पाणी दिसतंय.
मला चांगलं वाटतं ना पुढं, मला अजून पुढं जायची इच्छा आहे. मला मला शिक्षण अजून घ्यायचं पांडुरंगाचं.
दिंडीपुरती आहे की घातलेली?
नाही नाही, कायमस्वरूपी दिंडीपुरती घातली नाही मी, चेष्टा केली नाही मी देवाची. सगळी मला म्हणजे चेष्टा करचीन, ही करचीन, ती करचीन.
बरं, तुम्ही मुस्लिम समाज,
जातीवाद कशासाठी करता तुम्ही? रक्त सगळ्याचं एक आहे, कशासाठी जातीवाद करता तुम्ही? आज आम्ही पांडुरंगाला चाललोय, तुम्ही उद्या मुस्लिमाचा उपास धरता, कशासाठी जातीवाद करतोय मग?
तुम्ही रोजा वगैरे करता?
जातीवाद करतो की मी? नाही नाही, मी रोजा बी करतो मी आणि पांडुरंगाची बी भक्ती बी करतो मी.
मंडळी नमस्कार. संत तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये मी सध्या या ठिकाणी बारामती या ठिकाणी उभा आहे. एकीकडे जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रातील, महाराष्ट्राच्या बाहेरील जे वारकरी असतात ते या 15 दिवसामध्ये पंढरीच्या वाटेवर संपूर्ण आळंदी ते पंढरपूर वारी करत असतात. पंढरीच्या वाटेवर वादळ वार्ता या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आपल्यासोबत या ठिकाणी काही वारकरी आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायचा थोडक्यात प्रयत्न करूया. नाव काय आहे तुमचं?
आमिर शेख.
आमिर शेख म्हणजे
आमिर शेख, मुस्लिम समाज माझा.
मुस्लिम. एकीकडे पाहायला गेलं तर हिंदू मुस्लिम या ठिकाणी लोक दंगली घडवतात, मात्र मुस्लिम वारकरी जो मुस्लिम वारकरी आहे तो या ठिकाणी आपल्याला मिळाला आहे. इंटरेस्टिंग आपण या ठिकाणी स्टोरी तुम्हाला देतोय. तुम्ही माळकरी वगैरे दिसताय आणि मुस्लिम आणि हिंदू म्हणजे धर्मांतर या ठिकाणी तुम्ही केलेलं आहे असं आहे का?
मला जातभेद काय करायची नाही, मला फक्त पांडुरंगाची भक्ती झाली म्हणून मी पांडुरंगाला हे केलं मी.
बर,
माझं बी मी माझे जे देव आहेत त्याला बी मी हे करतो आणि पांडुरंगाची भक्ती करतो मी.
आता ही जी तुम्ही माळ घातलेली आहे, चंदन टीका वगैरे लावलेला आहे, दिंडीमध्ये पंढरपूरकडे चाललाय, मग तुमच्या म्हणजे मुस्लिम समाजाकडून तुम्हाला काही म्हणजे
हां, लावला की मी चाललोय मी. अपेक्षा नाही आपल्याला काय त्यांची, आणि मला मराठी समाजाची बी अपेक्षा नाही.
त्यांच्याकडून काय
माझं जीवन आहे, मी कुणाला द्यायचं कुणाला नाही माझं मी ठरवीन ना. मला जीवन कुणाला द्यायचं हे मी ठरवीन. मुस्लिम समाजाला द्यायचं का मराठी समाजाला द्यायचं का कुणाला इतर जातीला द्यायचं, मला काय घेणं देणं नाही त्याचं. मला फक्त पांडुरंगाची वारी करायची, ह्यात मला अडथळा कोणाचा आला नाही पाहिजे.
तुम्ही ही जी पांडुरंगाची माळ जी घातली आहे, तुमच्या डोळ्यामध्ये पाणी दिसतंय,
जी मी मला माझं सत्पन्न दिसतंय ना पुढं,
तुमच्या सध्या डोळ्यामध्ये पाणी दिसतंय.
मला चांगलं वाटतं ना पुढं, मला अजून पुढं जायची इच्छा आहे. मला मला शिक्षण अजून घ्यायचं पांडुरंगाचं.
बरं, का असं तुम्हाला वाटलं की माळ घालायला पाहिजे?
माझी इच्छाच होती ती ना. आणि मी पांडुरंगापाशी लय वेळा गेलो, पण माझ्या आजपर्यंत माझ्यापर्यंत सत्पनात कधी आलं नव्हतं ते. पण ज्या दिवशी मी गेलो मनाने माझ्या माळ घातली मी.
बरं, तुम्ही डोळ्यामध्ये पाणी आहे, ही जी माळ तुम्ही घातलेली आहे ही फक्त दिंडीपुरती आहे की घातलेली?
नाही नाही, कायमस्वरूपी. दिंडीपुरती घातली नाही मी, चेष्टा केली नाही मी देवाची. सगळी मला म्हणजे चेष्टा करचीन, ही करचीन, ती करचीन.
बरं, तुम्ही मुस्लिम समाजाचे आहात, तुम्ही म्हणजे मस्जिदमध्ये वगैरे कुठं जाता?
जातो की मी बारामतीमध्ये जातो की मी.
थोडं रिलॅक्स व्हा.
माझे हे बऱ्हाणपूर, बारामती शेजारी 7 किलोमीटर गाव आहे माझं.
तुमचं गाव कुठलं आहे, मूळ गाव?
कालचा दुपारचा जे ठेपा होता ते माझं गाव. हा हा.
बरं, जे लोक आपल्या याच भारतामध्ये दंगली घडवतात, म्हणजे जातीवाद समजा जो आहे, तर तुम्ही त्यांना काय तुमच्या ह्याच्यामध्ये सांगाल?
जातीवाद कशासाठी करता तुम्ही? रक्त सगळ्याचं एक आहे, कशासाठी जातीवाद करता तुम्ही? आज आम्ही पांडुरंगाला चाललोय, तुम्ही उद्या मुस्लिमाचा उपास धरता, कशासाठी जातीवाद करतोय मग?
तुम्ही रोजा वगैरे करता?
जातीवाद करतो की मी. नाही नाही, मी रोजा बी करतो मी आणि पांडुरंगाची बी भक्ती बी करतो मी. असं नाही की माझा एकच महिन्याचा उपास असतो, फक्त एक महिना उपास करतो मी, एकादशी धरतो, सगळे तुमचं काय असतं ते सगळं करतो मी.
म्हणजे राम आणि रहीम एकच आहे असं तुम्हाला?
एकच आहे. मस्जिद पाडली म्हणून काय झालं तेव्हा? देव सगळे एकच आहेत ना.
कोणी पाडली मस्जिद?
आता कुणी पाडली त्याचा आपल्याला अभ्यास नाही एवढा.
तुम्हीच म्हणताय मस्जिद पाडली.
नाही नाही, पाडलेला एक विषय म्हणतो मी, पण कोणाचा विषय नाही तो. पाडली पाडली त्याचा काय विषय, पण सगळी एकच आहे ना. आज मुस्लिम माणूस चालला म्हणून तुम्ही काय त्याला ठोकरून देणार आहे का? आज मी एवढा चाललोय, रस्त्याने चाललोय, आज मी आलोय 100 किलोमीटर इथपर्यंत चालत आलोय.
एक शेवटचा प्रश्न विचारतो, त्या विठ्ठलाकडे चाललाय आणि तुमच्या डोळ्यामध्ये एकीकडे पाणी आहे, काय मागाल विठ्ठलाला?
काय नाही, एवढंच मागणार आहे फक्त की सगळ्यांना सुखी समाधानी ठेवू आणि आम्हाला तेवढं सुख दे फक्त.
मंडळी, हा खूप इंटरेस्टिंग या ठिकाणी त्यांची स्टोरी ही आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर खूप शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. वेळोवेळी तुम्हाला मी अशा अपडेट्स देत राहणार आहे. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. कॅमेरामन दत्ता कराडसह मी बाप्पासाहेब भांगे, बारामती.